माझं नाव कांचन. मी 12 वर्षाची असतानाच माझं लग्न एका 32 वर्षाच्या माणसासोबत करून दिलं होतं. मी सासरी येताना बेशुद्ध होते. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी फुलांनी सजवलेल्या बेडवर होते. मी बघितलं की माझ्याजवळ एक माणूस बसला होता आणि तो माझ्या शरीराला नको नको तिथे स्पर्श करत होता. त्याला बघून मी खूप घाबरले आणि म्हणाले, काका, तुम्ही कोण आहात आणि माझ्या रूममध्ये काय करत आहात? तेव्हा त्याने माझं काहीच ऐकून घेतलं नाही. मी वेदनेने विव्हळत होते, पण त्याने तर मला. मी एका खेडेगावात राहणारी मुलगी होते आणि एका गरीब कुटुंबात जन्माला आले होते. आम्ही दोघी बहिणी होतो. माझ्या आईची तब्येत सारखी खराब असायची. मी तेव्हा फक्त 10 वर्षांची होते. मला समजलं की माझी आई एका मोठ्या आजारातून जात आहे आणि तिची जगण्याची काहीच उमेद नाही. माझ्या वडिलांकडे पैसे नव्हते. ते मजुरीचे काम करत होते. घरात खाण्यापिण्याचे खूप हाल होत होते. अशा परिस्थितीत आईला चांगल्या दवाखान्यात नेणं मुश्किल होतं. जेव्हा आम्हाला खूप भूक लागायची तेव्हा आम्ही बाजूच्या शेतातून भाजीपाला चोरून आणायचो आणि तोच शिजवून खायचो. अशी आमची परिस्थिती होती. असंच आमचं आयुष्य चाललं होतं. एक दिवस माझ्या आईची तब्येत खूपच बिघडली, म्हणून आम्ही तिला शहरात एका दवाखान्यात घेऊन गेलो. तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की आईचं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर आम्ही काहीच करू शकणार नाही. आम्ही आईच्या ऑपरेशनसाठी नातेवाईकांकडे पैशांची मदत मागितली, पण कोणीही आमची मदत करायला तयार नव्हतं. मग तिथल्या डॉक्टरांनी आम्हाला काही औषधं दिली. त्या औषधाने तिला थोड्या दिवसांसाठी का होईना आराम मिळाला. माझ्या आईवर उपचार चालूच होते. आता आम्हाला तिच्या ऑपरेशनसाठी पैशांची जुळवाजुळव करायची होती. त्या काळात माझ्या बाबांनी त्या शहरातच एक चहाची टपरी टाकली होती आणि आम्ही रस्त्यावरच फुटपाथवर राहू लागलो. बाबा दिवसभर चहाची टपरी चालवायचे आणि आम्ही दोघी बहिणी त्यांना मदत करायचो. अशातच 6 महिने निघून गेले. आईची तब्येत तशी ती तशीच होती. तिच्या तब्येतीमध्ये काहीच सुधारणा नव्हती. मग साठवलेल्या पैशांमध्ये आम्ही तिचं ऑपरेशन केलं आणि बाबा आम्हाला आमच्या गावी परत घेऊन आले. एक दिवस आमच्या घरी आमच्या शेजारच्या काकू आल्या आणि म्हणाल्या की तुमच्या मोठ्या मुलीसाठी जवळच्याच गावातून एक स्थळ आहे. मुलगा खूप चांगला आहे आणि चांगलं कमवतो. तुमच्या मुलीला सुखात ठेवेल. तिचं ते बोलणं ऐकून माझ्या बाबांना तर खूपच आनंद झाला. माझ्या आईने देखील हा विचार केला की जिवंत आहे तोपर्यंत माझ्या मुलींचं लग्न मला डोळ्यांनी बघता येईल, म्हणून ती खुश होती. मी पण खुश होते. माझ्या बाबांना टेन्शन आलं होतं की लग्नाचा खर्च कसा करायचा, पण माझ्या बाबांनी कसलाही विचार न करता त्या काकींना हो म्हणून टाकलं. त्या काकू म्हणाल्या की मुलाकडच्यांना 4 दिवसात लग्न उरकायचं आहे. बाबा म्हणाले ठीक आहे, जशी त्यांची इच्छा असेल तसंच होईल. माझ्या बाबांनी गावातील काही लोकांकडून मदत मागितली होती आणि कसंबसं करून मंडप आणि पूजेचं काही सामान खरेदी केलं होतं. मी खुश होते, कारण माझ्या मोठ्या बहिणीचं आज लग्न होतं. नवऱ्याची वरात आली. मी नवरा मुलगा बघण्यासाठी खूप उत्सुक होते.
पण मी बघितलं की नवरा एक नाही तर दोन आहेत. मी ताईला जाऊन सांगितलं की ताई, तुझं लग्न एका मुलासोबत होणार आहे, मग दोन दोन नवरे कशासाठी? तेव्हा ताई म्हणाली, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, तो नवऱ्याचा कोणीतरी नातेवाईक असेल. मी मंडपातून इकडे तिकडे खेळत होते. माझी आई आणि शेजारच्या काकू माझ्या बहिणीला सजवत होत्या. काकू मला शोधत माझ्याकडे आल्या आणि त्या मला ओढतच घेऊन गेल्या आणि दुसऱ्या नवरदेवाच्या बाजूला बसवलं. मला तर काही कळतच नव्हतं. मला माहितीही नव्हतं की आज माझं सुद्धा लग्न आहे. मी खूप घाबरले होते. मी विचार करत होते की मी किती छोटी आहे, मी लग्न करून काय करणार, मला तर काहीच माहीत नाही. माझी अजून पाळीसुद्धा आली नव्हती. मी त्या काकूंचा हात हिसकला आणि पळतच माझ्या बाबांकडे गेले आणि बाबांना म्हणाले, बाबा, त्या काकू काय बोलत आहेत की आज माझंही लग्न आहे, हे खरं आहे का? तेव्हा माझे बाबा मला म्हणाले, हो मुली, आज तुझंही लग्न आहे, मला माफ कर, ही गोष्ट मला आधीपासूनच माहीत होती, पण मी तुला सांगू शकलो नाही. आईची ही इच्छा आहे की तुझं लग्न तिच्या डोळ्यासमोर व्हावं, ती आज आहे तर उद्या नाही. आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मी माझ्या बाबांच्या डोळ्यात पाणी बघू शकत नव्हते, त्यामुळे मी लग्नासाठी तयार झाले. तेवढ्यात माझ्या आईची तब्येत अचानकच खराब झाली. माझ्या आईला हार्ट अटॅक आला होता. तिला लगेच हॉस्पिटलमध्ये भरती केलं. माझी आई माझाच विचार करून काळजीत पडली होती आणि त्यामुळेच तिला अटॅक आला होता, कारण मी तर खूपच लहान होते. तिकडे माझी आई दवाखान्यात शेवटचे क्षण मोजत होती आणि इकडे मी आणि माझी बहीण सासरी आलो होतो. मला असं वाटत होतं की तो माझा आयुष्यातील शेवटचा दिवस आहे, कारण एका दिवसात माझं जीवन असं बदललं होतं की त्याची मी कधीही कल्पनाही करू शकत नव्हते. लग्न झाल्यानंतर मला शुद्धच नव्हती. मी सासरी कशी आले, कोणासोबत आले हे माझं मला समजलं नाही. जेव्हा मी सासरी पोहोचले तेव्हा मला शुद्ध आली आणि डोळे उघडून बघितलं तर समोर माझीच बहीण होती. मी तिला बघून खूप खुश झाले. मी आता थोडी रिलॅक्स झाले होते, कारण माझी बहीण माझ्यासोबत आहे, त्यामुळे मला काळजी करण्याची काहीच गरज नव्हती. सासरी माझे सासू सासरे, माझे पती आणि माझ्या बहिणीचे पती असे आम्ही राहत होतो. माझ्या बहिणीने पहिल्या दिवसापासूनच घरातली सगळी जबाबदारी घेतली होती. मी तर फक्त इकडे तिकडे खेळत होते. जेव्हा माझं लक्ष माझ्या नवऱ्याकडे जायचं तेव्हा मला त्याची खूप भीती वाटायची.
तो खूप घाणेरड्या आणि विचित्र नजरेने मला बघायचा. मग मी घाबरतच पळत जाऊन माझ्या ताईच्या मागे लपायचे. असेच दिवस जात होते. एक दिवस मला अचानक पाळी आली. मी खूप घाबरले होते. मला माहीत नव्हतं की मला काय होत आहे. माझी मोठी बहीण माझ्याजवळ आली आणि तिने मला सगळं काही समजावून सांगितलं. ते 3-4 दिवस मी फक्त माझ्या बहिणीजवळ बसून घालवले होते. त्या 4 दिवसात तिने माझी खूप काळजी घेतली होती. मला माझ्या ताईचा खूप आधार होता. पण 5व्या दिवशी माझ्या आयुष्यात एक मोठं वादळ येणार होतं. माझं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं हे मला माहीतच नव्हतं. त्या रात्री मला नवरीच्या वेशात सजवलं होतं आणि फुलांनी सजवलेल्या बेडवर बसवलं होतं. तेवढ्यात माझा नवरा खोलीत आला. त्याला बघून मी खूप घाबरले होते, कारण तो एक मजबूत शरीराचा नौजवान होता. त्याचं वय 32 वर्ष होतं. त्याची नजर माझ्या शरीरावर फिरू लागली. तो माझ्याजवळ येऊन बसला आणि माझ्या अंगाबरोबर खेळू लागला आणि त्यानंतर तो माझ्या शरीरावर हात फिरवू लागला. मला त्याचा स्पर्श खूप घाण वाटत होता. मी त्याचा हात जोराने बाजूला केला आणि म्हणाले, काका, तुम्ही माझ्या खोलीतून निघून जा, मला तुमची खूप भीती वाटते. तेव्हा तो खूप चिडला आणि म्हणाला, मी तुझा कोणी काका वगैरे नाही, मी तुझा नवरा आहे आणि मला तुझ्यासोबत राहण्याचा पूर्ण हक्क आहे. आणि तुला माहीत नाही का एका नवरा बायकोमध्ये काय होतं ते? आणि तो राक्षसी हसू लागला आणि मला म्हणाला, ठीक आहे, मी आज तुला दाखवतो की नवरा बायकोमध्ये काय होतं. आणि त्याने मला ओढून त्याच्या मिठीत घेतलं. मी भीतीने थरथर कापत होते. मी त्याला म्हणत होते की मला सोडून द्या, मला तुमची खूप भीती वाटते. पण त्याने माझं काहीच ऐकून घेतलं नाही. मी वेदनेने विव्हळत होते, पण तो पूर्ण रात्र सैतानासारखा माझ्या शरीरावर तुटून पडला होता. सकाळ झाल्यावर मला जाग आली. तेव्हा मी उठूही शकत नव्हते. माझं अंग खूप ठणकत होतं. माझे पाय जड झाले होते. तेवढ्यात माझी बहीण माझ्या खोलीत आली आणि तिने मला उचलून घेतलं आणि मला बाथरूममध्ये घेऊन गेली. तिने मला स्वच्छ आंघोळ घातली, मला साडी नेसवली आणि परत आराम करण्यासाठी बेडवर झोपवलं आणि जेवण बनवण्यासाठी ती स्वयंपाकघरात निघून गेली. थोड्या वेळाने ती माझ्यासाठी गरम गरम जेवण घेऊन आली. मला खूप भूक लागली होती. तिने मला तिच्या हाताने जेवण भरवलं. मग मी ताईला म्हणाले, ताई, मला तू सोडून कुठेही जाऊ नको. मला त्या माणसाची खूप भीती वाटते. त्या माणसाने रात्रभर माझ्यासोबत खूप वाईट केलं आहे. तेव्हा ताई मला म्हणाली, तू काही काळजी करू नको. तू थोडा आराम केलास तर तुला फ्रेश वाटेल. तू पहिल्यासारखी खेळशील.
मी तुझ्या जवळच तर आहे, आपण एकाच घरात राहतो, त्यामुळे तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. आणि ताई तिथून निघून गेली. असाच एक महिना निघून गेला. तो नराधम रोज रात्री माझ्यावर अत्याचार करत होता. मी वेदनेने ओरडत असायचे, पण कोणालाही माझी दया येत नव्हती. रोज सकाळी माझी ताई माझ्याजवळ यायची आणि मला समजूत घालून निघून जायची. असेच 2 महिने निघून गेले. एक दिवस मी अंगणात खेळत असताना अचानक मला चक्कर आली आणि मी तिथेच जमिनीवर पडले. मग ताईने लगेच डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी मला चेक केल्यानंतर सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे. मला डॉक्टरांचं बोलणं काही समजत नव्हतं, पण माझ्या घरातले सगळे लोक खूपच खुश दिसत होते. त्याच दिवशी माझे बाबाही माझ्या घरी आले होते आणि त्यांनीही एक आनंदाची बातमी सांगितली. ते म्हणाले की तुमची आई आता पहिल्यासारखी पूर्ण बरी झाली आहे. हे ऐकून मला तर खूपच आनंद झाला होता. पण मला एक गोष्ट खात होती, ती म्हणजे की आईला जर समजलं की मी प्रेग्नेंट आहे तर ती खूप काळजीत पडेल. कारण मला प्रेग्नेंट या शब्दाचा अर्थच माहीत नव्हता. मला असं वाटत होतं की प्रेग्नेंट म्हणजे एखादा आजार असावा. असेच दिवस जाऊ लागले. एक दिवस मला समजलं की माझ्या नवऱ्याची एक पहिली बायको देखील आहे. पण मला हे देखील माहीत नव्हतं की दुसरी बायको असणं किती वाईट असतं. मी विचार करायचे की पहिली बायको आहे तर काय झालं, मीही आता त्याची दुसरी बायको आहे आणि मी त्या गोष्टीचं जास्त टेन्शन घेतलं नाही. असेच दिवस गेले. मला आता 5वा महिना लागला होता. आता माझं पोटही दिसू लागलं होतं. एक दिवस ताईला मी विचारलं की ताई, मला हे काय होत आहे? तेव्हा ताई मला म्हणाली, अगं तुझ्या पोटात एक छोटंसं बाळ वाढत आहे. मी तिचं बोलणं ऐकून शांत झाले. एक दिवस माझा नवरा माझ्या खोलीत आला आणि मला म्हणाला, तुझं सगळं सामान पॅक कर, आता तुला या घरात ठेवायचं नाही. ही तर माझ्या आई वडिलांची जिद्द होती की मी तुझ्यासोबत लग्न करावं, पण माझी एक पहिली पत्नी आहे, मी तिच्यावर खूप प्रेम करतो. तेव्हा मी त्याला साफ नकार दिला, कारण आता लग्नाचं महत्त्व मी समजले होते. मला माझ्या वडिलांचा विचार डोक्यात आला. त्यांनी कसं कसं करून पैसे जमा केले होते. त्यांनी आमच्या लग्नासाठी उसने पासने पैसे करून आमचं लग्न लावून दिलं होतं आणि हा माणूस मला कायमचं सोडायच्या गोष्टी करत होता. मी कसल्याही परिस्थितीत माझ्या नवऱ्याला सोडू शकत नव्हते, कारण त्याने जर मला सोडून दिलं तर माझ्या आई वडिलांना काय वाटेल? माझी आई तर मरून जाईल.
मग मी रडतच माझ्या सासू सासऱ्यांकडे गेले. तिथे माझी ताई देखील होती. मी माझ्या सासू सासऱ्यांना सांगितलं की बघा, तुमचा मुलगा काय बोलत आहे की त्याला आता माझ्यासोबत राहायचं नाही. माझं बोलणं ऐकून माझी सासू आणि सासरे खूप काळजीत पडले. माझे सासरे माझ्या नवऱ्याला समजावून सांगू लागले की तुला कांचन सोबतच राहावं लागेल, कारण ती आता तुझ्या बाळाची आई होणार आहे आणि ती एक चांगली मुलगी देखील आहे. तू तिला असं मध्येच सोडू नाही शकत. पण माझा नवरा कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. मला खूप टेन्शन आलं होतं आणि त्याच टेन्शनमध्ये मी बेशुद्ध पडले. माझ्या नवऱ्याने मला लगेच हॉस्पिटलमध्ये भरती केलं, पण माझी कंडिशन खूप सिरियस असल्यामुळे मला एका हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जात होते. तिथले डॉक्टर माझ्या नवऱ्यावर चिडत होते, म्हणत होते की तिच्या वयाचा तरी विचार करायचा होतास, आता या मुलीची कंडिशन खूपच सिरियस आहे, आम्ही एकतर बाळाला वाचवू शकतो किंवा आईला. तेव्हा माझ्या सासरचे सगळे लोक म्हणाले की तुम्ही बाळाला वाचवा, आई तर काय आम्ही दुसरी देखील आणू शकतो, तुम्ही आमच्या घराण्याच्या वंशाला वाचवा. आणि माझ्या नवऱ्याने देखील त्या पेपरवर सही केली. पण माझं नशीब चांगलं म्हणून मी आणि माझं बाळ आम्ही दोघेही वाचलो. पण माझ्या नवऱ्याने मला त्याच्या घरी न नेता माझ्या आईवडिलांसोबत पाठवलं. 3 महिन्यानंतर माझा नवरा माझ्याकडे आला आणि त्याने माझ्याकडून बाळाला हिसकावून घेतलं आणि म्हणाला की मला तुझ्यासोबत काही संबंध ठेवायचे नाहीत, मी माझ्या बाळाला घेऊन माझ्या पहिल्या पत्नीसोबत राहणार आहे. आणि तो माझ्या बाळाला घेऊन निघून गेला. मी आईजवळ खूप रडत होते. तेवढ्यात माझे बाबा आले. मी बाबांना म्हणाले की बाबा, तो माझ्या बाळाला घेऊन गेला आहे, मी माझ्या बाळाशिवाय जगू शकत नाही. तेव्हा माझे बाबा मला घेऊन माझ्या सासरी आले आणि त्यांनी मला दारातच सोडलं आणि म्हणाले की हा तुमचा घरगुती विषय आहे, मी त्यामध्ये बोलू शकत नाही. आणि ते मला दारातच सोडून निघून गेले. मी एवढ्या कमी वयात खूप वाईट परिस्थितींचा सामना केला होता. माझं लग्न 12व्या वर्षी झालं होतं. 13व्या वर्षी मी आई झाले होते. मी मरणाच्या दाढेतून वाचले होते आणि आता माझ्या पतीने मला सोडूनही दिलं होतं. मग मी सरळ माझ्या खोलीत निघून गेले आणि माझ्या बाळाला उचलून घेतलं आणि त्याला उराशी धरून पाप्या घेऊ लागले. तेवढ्यात माझा नवरा खोलीत आला आणि त्याने माझ्या हातातून माझ्या बाळाला हिसकावून घेतलं आणि मला बेडवर ढकलून दिलं. तो मला ओरडतच म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाळाला हात लावायची? आणि त्याने मला एक जोराची कानाखाली लावली.
मी त्याच्यापुढे हात जोडले, म्हणाले, माझ्या बाळाला आणि मला आसरा द्या. तुम्ही जसं मला ठेवाल त्यातच मी समाधान मानेन. मला आणखी कशाची अपेक्षा नाही. मला माझ्या बाळासोबतच राहायचं आहे. पण तो खूप क्रूर वृत्तीचा माणूस होता. त्याने माझं काहीच ऐकलं नाही आणि मला घरातून बाहेर काढलं. मी परत माझ्या आईवडिलांच्या घरी आले. तेव्हा माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरचे भाव बघून मला खूप आश्चर्य वाटलं, कारण त्यांना माझं वाईट वाटण्याऐवजी माझा राग आला होता. पण मी त्यांची मुलगी असल्यामुळे त्यांना मला घरात घेणं भाग होतं. त्यांच्या वागण्यावरून मला असं वाटत होतं की मी त्यांच्यावर ओझं आहे. म्हणून मी एक ठाम निर्णय घेतला आणि कोणालाही न सांगता शहरात निघून आले. तिथे माझी एक लांबची मावशी राहत होती. मी तिच्याकडे गयावया केली आणि तिच्या घरात राहण्यासाठी आसरा मागितला. मग तिने मला एक अट घातली. म्हणाली की तुला माझ्या घरातली सगळे कामे करावी लागतील, तरच मी तुला इथे राहायला जागा देईन. मी खूप खुश झाले होते, कारण मला राहायला छप्पर आणि दोन वेळचं जेवण मिळणार होतं. तिथे राहून मी मावशीच्या घरची सगळी कामे करू लागले आणि राहिलेल्या वेळात अभ्यास करू लागले, कारण मला आता शिकून वकील व्हायचं होतं आणि माझ्या मुलाला माझ्या जवळ आणायचं होतं. मी रात्र दिवस कष्ट करत होते. माझे कष्ट आणि जिद्द बघून माझ्या मावशीलाही माझ्यावर दया आली आणि तिने माझ्या सगळ्या शिक्षणाचा खर्च उचलला. आता मी 22 वर्षांची झाले होते. या 10 वर्षात मी माझ्या बाळाला मोठ्या मुश्किलीने 3-4 वेळा भेटू शकले होते. माझी ताई माझ्या मुलाला माझ्याकडे घेऊन यायची. माझ्या मोठ्या बहिणीकडून समजलं होतं की माझी सवत माझ्या मुलाला नीट सांभाळत नाही, त्याच्याकडे नीट लक्ष देत नाही. माझ्या मुलाचं सगळं काही माझी ताईच करत होती. मी देवाचे आभार मानत होते की मला देवाने एक प्रेमळ बहीण दिली आहे, जी माझ्या प्रत्येक वाईट प्रसंगात माझी साथ देत होती. मी आता वकील झाले होते. मी माझ्या नवऱ्यावर केस घातली आणि त्याला कोर्टात उभं केलं. त्याच्याकडून सगळा गुन्हा कबूल करून घेतला. तेव्हा तो जे काही बोलला त्यावर मला विश्वासच बसत नव्हता, कारण तो म्हणाला की या सगळ्यामागे माझ्या घरच्यांनी मला साथ दिली होती. माझ्या पहिल्या बायकोला मूल होत नव्हतं आणि मला दुसरं लग्न करायचं नव्हतं, कारण माझा माझ्या बायकोवर खूप प्रेम होतं. पण माझ्या आईवडिलांना वारस हवा होता आणि त्यांच्या सांगण्यावरून मला दुसरं लग्न करावं लागलं. जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा त्यांना माझ्याकडून जे हवं होतं ते मिळालं होतं, म्हणून त्यांनी मला घरातून बाहेर काढलं. माझ्या मुलानेही कोर्टात सांगितलं की माझी सावत्र आई माझ्यावर प्रेम करत नाही, माझ्या बाबांचंही माझ्याकडे लक्ष नसतं, त्यामुळे मला माझ्या खऱ्या आईसोबतच राहायचं आहे. कोर्टानेही त्याला मान्यता दिली आणि माझ्या नवऱ्याला आणि सासू सासऱ्यांना शिक्षा सुनावली.